एक कुक आहेत जे मेन आहेत सुनील पवार म्हणून, त्यांच्या नावानेच वर टाकलेलं आहे की बाबा आमचे ओरिजिनल कुक आहेत सुनील पवार आणि त्यांनी आता मला दाखवलं आहे बोंबील कोळीवाडा. तर तुम्ही इकडे याल तर तुम्ही पहिले विचारा धाब्यावर की सुनील पवार आहेत की नाही धाब्यावर आणि मगच ऑर्डर द्या, बरोबर ना? नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुंडणीकर आणि मित्रांनो Dhaba Mafia युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मित्रांनो आपण ओरिजिनल नारायण ढाब्यावर आलेलो आहोत. त्याच्या गावाचं नाव आहे चामटोली आणि तिथे आपल्याला बघायचं आहे की जेवण कसं भेटतं ते बघूया, तिकडची टेस्ट कशी आहे ती. हे बघा, आपण हा बदलापूर रोड आहे, बदलापूर कर्जत रोड आहे. ही त्यांची इकडची समोर त्यांची पार्किंग आहे आणि बरोबर आहे बघा असा Original Narayan Dhaba. आता इथे आपल्याला काय काय भेटतं ते बघूया आतमध्ये गेल्यानंतर. बघा आपण तिकडे असं चाललोय आणि इथे मेन म्हणजे Ghavne भेटतात, तर आपण ते पहिलं मागवूया इथे. हे बघा यांच्याकडे रेडीमध्ये मटन आहे आणि हे दिखा जरा, हा हे मटन 250 रुपये प्लेट आहे. आणि त्याच्यानंतर बाजूला बाजूला मुंडी आहे, मुंडी 170 रुपये प्लेट. इथं उपर उठा की हे बघा अशी मुंडी आहे मस्त. त्याच्यानंतर बाजूला आपण दाखवतोय हे बघा वजडी आहे, वजडी पण सेम आहे, 170 रुपये प्लेट आहे. आणि त्याच्या बाजूला आपल्याला पाया आहे, हा बघा रेडीमध्ये, आणि पायाची किंमत पण एक प्लेट 170 रुपये आहे. तर मस्त आता आपण टेस्ट करूया. दाखव, हा बघा असा पाया आहे. हे बघा चिकन आहे, ते 180 रुपये प्लेट आहे चिकन. तर आपण आता बोंबलाची ऑर्डर दिली आहे, बोंबील तवा रवा. किती पीस येणार त्यामध्ये आणि किती रुपये? ही आपण बोंबलाची ऑर्डर दिलेली आहे आणि बोंबील 5 पीस, मस्त कुरकुरीत बोंबील आपल्याला मिळणार आहेत, 5 पीस 200 रुपयामध्ये. तर हे बघा अशी, आणि हा इकडचा एक नंबर धाबा आहे. एक कुक आहेत जे मेन आहेत सुनील पवार म्हणून, त्यांच्या नावानेच वर टाकलेलं आहे की बाबा आमचे ओरिजिनल कुक आहेत सुनील पवार आणि त्यांनी आता मला दाखवलं आहे बोंबील कोळीवाडा. तर तुम्ही इकडे याल तर तुम्ही पहिले विचारा धाब्यावर की सुनील पवार आहेत की नाही धाब्यावर आणि मगच ऑर्डर द्या, बरोबर ना? हे बघा आता पलटी बसते बोंबलाला आणि ते पटकन टेबलवर येतील. तर अशा प्रकारे आपले बोंबील रेडी.
आपण मामासोबत आहे आणि आपण स्टार्ट केलेलं गावठी कोंबड्याला. हे बघा, आपण हा Gavthi Kombda बोललेलो आहे. अद्रक लसूणची पेस्ट गेली, पहिले लसूण, मग पहिला कांदा, हा वाटण आहे. हे काय मसाला वाटण आहे, एकत्र बनवलेला आहे. आता आपल्याला फक्त डायरेक्ट हा कुकर मारलेला आहे का दाखव जरा. हा बघा, कुकर मारलेला आहे, म्हणजे पूर्ण शिजलेला आहे तो. आपण जो हा फंडी सांगितलेली आहे, हा बघा, हा आता आपल्या टेबलवर येणार. आणि हा मामांनी बनवलेला आहे आपल्यासाठी, यासाठी हा Original Dhaba आहे. हे बघा, मग गॅस थोडासा कमी कर, मला दाखवते फक्त त्यांना. ही बघा, अशी आपली हंडी रेडी झालेली आहे. आता ते टेबलवर येईल. तर हे आपले आलेले बोंबील आहेत, हे बघा. आणि आता आपण ते टेस्ट करतोय. हे बघा, मस्त तवा रवा आहे. मस्त गरम गरम एकदम आगरी मसाल्यामध्ये. हे बघा, टेबलवर आपल्या बोंबील चटणी आलेली आहे. मी तुम्हाला जवळून दाखवतो. हे बघा, हे थोडस टेबल हलतोय, म्हणजे ते बघा. अशी आपल्याला भाकरीसोबत टेस्ट करायची आहे. मस्त दिसते, झणझणीत. हे बघा, आपली बोंबील चटणी आलेली आहे सुक्या बोंबलाची पॅन फ्राय, आणि ती आपण टेस्ट करतोय भाकरीसोबत. हा बघा आता सुके बोंबील पॅन फ्राय आहेत, एकदम जबरा टेस्ट आहे, जबरा. हा बघा, आपल्या टेबलवर आता Liver Petha आलेला आहे आणि तुम्हाला हे दाखवतो. हा बघा, हा पेठा आहे आणि मस्त चांगला कुरकुरीत फ्राय केलेला आहे. सोबत तुम्हाला मी लसूण दाखवतो. हे बघा, हे लसूण जे चांगले फ्राय झालेले आहे. लिव्हर कुठे दिसत नाही, सगळे पेठेच दिसतात आहेत. हा बघा, हा लिव्हर आहे आणि आता आपण टेस्ट करू. आता आपण हा बघा, पहिला तर पेठा खातोय. लसूण, हा बघा लिव्हर आहे. हे बघा, आपली गावठी अंडी आपण जी सांगितलेली ती आलेली आहे. ही सुक्यामध्ये देतात ते आणि ना बाजूला सेपरेट ग्रेव्ही दिलेली आहे त्यांनी. असा हा बघा लेग पीस वगैरे आहे आणि ना हा बघा, ही सेपरेट ग्रेव्ही अशी कोण कोण कुठे देत नाही. हे ह्यांनी मी पहिल्यांदा बघितलं की जर आपण हाफ अंडी सांगितलेली आहे तर ही सेपरेट ग्रेव्ही आहे बघा अशी दिलेली आहे. आणि तुम्हाला मी Ghavne दाखवतोय बघा, एकदम सॉफ्ट आहेत आणि चिटकत नाहीत. हे बघा, पूर्ण मी उघडू शकतो याला. हा बघा, असं अशा पद्धतीचा बेस्ट घावणा इकडे भेटतो बदलापूरमध्ये. ते बघा, आपण पहिला जो आपण हंडी सांगितलेली ती पहिली हंडी दिलेली आहे त्यांनी. आणि आपण हे बघा एक्स्ट्रा सेपरेट रस्सा दिलाय. ही स्टाईल मी पहिल्यांदा बघतोय. त्याच्या अगोदर जेवढे पण मी व्हिडिओ बनवले त्याच्यामध्ये असं काही नव्हतं. आणि प्लस म्हणजे आपण हे बघा घावण्यांसोबत खातोय, तर असा मस्त कसा पण करा घावणं एकदम बघा चिटकत नाही, एकदम फ्रेश घावणं आहे, तो पण घरी बनवलेला. आपण Gavthi Kombda मस्त शिजलाय. आणि रस्सा पण टेस्ट करू आपण. एक नंबर.